ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामीजी म्हणतात, कार्य करण्याची हीच वेळ आहे, कार्य करण्याची हीच वेळ आहे. आता बघूया, प्राचीन थोर ऋषींचा संदेश घेऊन प्रत्येक देशात जाण्यासाठी तयार असलेले लोक कुठे आहेत? हा संदेश जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचावा यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यास सिद्ध असलेली माणसे कुठे आहेत? सत्याच्या प्रचारासाठी असे वीर पुरुष हवे आहेत, अन्यथा जगाचा नाश ओढवेल. अवघे पाश्चात्य आज जणू काही ज्वालामुखीच्या तोंडावर बसले आहे, उद्याच त्याचा स्फोट होऊन त्याचे तुकडे तुकडे उडू शकतील. जगाचा प्रत्येक कोपरानकोपरा पाश्चात्यांनी धुंडाळला असूनही त्यांना शांती लाभलेली नाही. सुखाचे आकंठपान करूनही त्यांची तृप्ती झालेली नाही. भारताचे आध्यात्मिक विचार पाश्चात्य देशात खोलवर रुजविण्याचे कार्य करण्याची हीच वेळ आहे. तेव्हा स्वामीजी काय म्हणतात की हीच वेळ आहे की हे विचार जगामध्ये आपल्याला पसरवायचे आहे. म्हणजे बघा, इथे स्वामीजींनी आपल्याला काय सांगितलेलं आहे. स्वामी विवेकानंद फक्त भारतासाठी आलेले नव्हते, ते संपूर्ण जगासाठी आलेले होते आणि जगाचा विध्वंस होणार जर अशा प्रकारची परिस्थिती जर राहिली तर जगाचा प्रलय लवकर होणार, हे स्वामीजींना माहिती होतं, हे भगवंताला माहिती होतं. आणि जगाला वाचवणार कोण? जगाला फक्त भारतच वाचवू शकतो. सगळ्या जगामध्ये जर कोणता देश आध्यात्मिक असेल तर तो भारत आहे. ही धर्मभूमी आहे, हे तीर्थक्षेत्र आहे. ह्या भारताचं भगवंताला रक्षण करावं लागतं, ह्या भारताला टिकून ठेवावं लागतं. कारण जगामध्ये जेव्हा अशांती निर्माण होते, जेव्हा भौतिकवाद वाढतो, तेव्हा ह्या भारतामधूनच अध्यात्माचे विचार जगामध्ये जात असतात.
म्हणून जगाला जिवंत राहणं फार आवश्यक आहे. अमर Bharat, my India India eternal, Swamiji म्हणायचे की माझा भारत अमर भारत. कारण भारताला अमर राहणं आवश्यक आहे जर जगाला आपल्याला चांगल्या प्रकारे टिकवून ठेवायचं असेल तर, नाहीतर सगळीकडे विध्वंसच विध्वंस होईल. हे सगळं स्वामीजींनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं होतं, म्हणून त्यांना या गोष्टींची खूप गरज भासली. आता स्वामीजी अमेरिकेत कशासाठी गेले? अमेरिकेत गेले नुसते काही पैसे आणण्यासाठी गेले नाही, तर त्यांनी बघितलं की युरोप आणि अमेरिकेमध्ये जाणं आवश्यक आहे. भारतामध्ये थोडीफार आध्यात्मिकता तरी आहे, अजूनही आपल्या रक्तामध्ये आध्यात्मिकता आहे, पण पाश्चात्यांमध्ये ती आध्यात्मिकता बिलकुल राहिलेली नाही. एवढे भौतिकवादी झालेले आहे, त्यांच्यामध्ये एवढी अशांती निर्माण झालेली आहे, एवढे सुखाच्या मागे धावत आहेत, तरी पण त्यांची तृप्ती झालेली नाही. आणि हे अशा प्रकारे जर सुरू राहिलं तर कदाचित त्यांचा विनाश ओढवेल, हे स्वामीजींना माहिती होतं. आणि आपण बघतो की स्वामीजी आल्यानंतर दोन महायुद्ध झाली. स्वामीजींचे विचार घेतले नाही, दोन महायुद्ध झाली आणि करोडो लोकांचा विनाश झाला. बघा, हा परिणाम असतो भोगवादाचा. आज आपण सगळीकडे बघतो की युद्धाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता हे जर युद्ध झाले, तिसरं महायुद्ध झालं तर विनाश अटळ आहे. म्हणून हा विनाश टाळण्यासाठी भारताला मध्यस्थी करावी लागणार आहे. भारताला शांतीचा संदेश जगाला द्यावा लागणार आहे. आज युद्धाची गरज नाही तर आपल्याला बुद्धाची गरज आहे. म्हणून भारत अमर आहे. आता इथे स्वामीजी आपल्याला काय सांगतात, आपलं प्रथम कार्य कोणतं आहे? आपलं फक्त स्वतःचं जीवन जगायचं ते तर ठीक आहे, पण तेवढंच काही आपलं कार्य नाही. आपल्यावर खूप मोठी जबाबदारी स्वामीजींनी सोपवलेली आहे. ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आपल्याला सज्ज राहावं लागेल, कारण जगाचा नाश झाला तर आपला पण नाश होणार. असं नाही की जगापासून आपण वेगळं आहोत. म्हणून आपल्याला आपलं कर्तव्य पार पाडावं लागेल. आणि हे मोठी जबाबदारी, मोठं कार्य स्वामीजींनी आपल्यावर सोपवलेलं आहे. आणि ते म्हणतात की हेच कार्य आज आपल्याला करायचं आहे, तातडीनं करायचं आहे, कारण त्याची फार गरज आहे.
प्राचीन थोर ऋषींचा संदेश घेऊन प्रत्येक देशात जाण्यासाठी तयार असलेले लोक कोठे आहेत? म्हणजे स्वामीजी हा प्रश्न विचारतात की प्राचीन ऋषींचे विचार, स्वामीजीसुद्धा एक प्राचीन ऋषी होते, ते सप्तर्षीमधले एक ऋषी होते. त्यांनी काय केलं? त्यांनी प्राचीन ऋषींचे विचारच जगाला दिले. आता त्यांनी तर दिले, पण ते आपल्याला पण आव्हान करत आहेत. ते म्हणतात की प्राचीन ऋषींचे विचार घेऊन जगामध्ये जाण्यासाठी तयार असणारे लोक कुठे आहेत? आज आपल्याला अशा लोकांची गरज आहे की जे लोक हे विचार घेऊन विदेशामध्ये जातील, त्यांचा प्रचार आणि प्रसार करतील की आज सगळं जग अग्नीवर बसलेलं आहे आणि त्यांना जर वाचवायला असेल, जाग उठो हे भारतवीर, ऐसे काम करो धरती पर, ऊंचा रहे भारत का सिर, जल रही है सारी दुनिया, कब तक सोएगा तू वीर, भारत के इस धर्मप्रभा को दुनिया में बिखरा दो फिर. अरे भारतवीरा, किती दिवस तू झोपणार? सगळं जग पेटलेलं आहे, या भौतिकवादाच्या आगीमध्ये पेटलेलं आहे. जल रही है सारी दुनिया, कब तक सोएगा तू वीर, कुठपर्यंत झोपणार आहे? भारत के इस धर्मप्रभा को दुनिया में बिखरा दो फिर. तर हे जी भारताची सत्य आहे त्याला जगामध्ये सगळीकडे वनव्यासारखे पसरून द्या. हे कार्य करण्यासाठी स्वामीजींनी आपल्याला बोलावलेलं आहे. ते म्हणतात की असे लोक कुठे आहेत? हे ऋषींचे विचार घेऊन सगळ्या जगामध्ये जातील आणि लोकांना ही अध्यात्माची सत्य सांगतील, त्यांना त्यांच्या खऱ्या स्वरूपाचं ज्ञान देतील. कारण भोगवाद कसा आहे? क्षणिक आहे आणि तो कधीही तृप्त होणारा नाही आहे. आपल्या मनामध्ये एवढ्या कामना वासना आहे की त्या कधीही तृप्त होऊ शकत नाही. आणि ह्या कामना वासना पूर्ण करण्यासाठी हे सगळे जे काही आपण बघतो देश, ते प्रयत्न करत आहे. त्यांना वाटते की आपण अजून खूप पैसे कमावले पाहिजे, म्हणजे आपला देश अजून श्रीमंत होईल, म्हणजे आपण अजून भोग करू शकू. म्हणून इतर देशांवर आक्रमण करणं, इतर देशांची जमीन बळकावणं, कारण आपला विस्तार करायचा आहे, आपल्याला या जगावर राज्य करायचं आहे, सगळ्यांची मालमत्ता लुटायची आहे आणि आपल्याला भोग घ्यायचे आहे. बघा, ही जगाची प्रवृत्ती आहे. ब्रिटिशांनी किती लोकांवर राज्य केलं, किती देशांवर राज्य केलं.
म्हणजे इंग्लंडनी जगामधल्या कितीतरी देशांवर राज्य केलं आणि शेवटी काय केलं, सगळे देश लुटले, सगळी संपत्ती घेऊन गेले, कारण स्वतः त्यांना भोग करायचे होते दुसऱ्याच्या भरोशावर. म्हणजे इतरांना त्रास देऊन ही अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती दूर झाली पाहिजे. कारण जोपर्यंत मनामध्ये वासना कामना आहे तोपर्यंत लोक काहीही करू शकतात. ते लोकांचा खून करू शकतात, चोऱ्या, दरोडेखोरी, हे सगळं कारण त्यांना इच्छा पूर्ण करायची आहे. आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी जो पैसा पाहिजे, जे धन पाहिजे, तेवढं जर नसेल तर मग इतर देशांवर हल्ला करा, त्यांच्याकडून लूटमार करून घेऊन या. हे अशा प्रकारची प्रवृत्ती होते. जेव्हा आपला देश पारतंत्र्यामध्ये होता तेव्हा लोकांवर किती कर लादले जायचे आणि त्याच्या भरोशावर ते लोक मजा करायचे आणि गरीब बिचारे कर देऊ शकत नव्हते, त्यांचे किती हाल व्हायचे, त्यांच्या शहरात शेतामध्ये उत्पन्न होत नव्हतं, कधी दुष्काळ पडायचा तरी मात्र कर माफ केला जात नव्हते. म्हणजे असे गरिबांची पिळवणूक करून सुद्धा ते आपले भोग भोगायला तयार होते. म्हणून स्वामीजी म्हणतात की हा ऋषींचा संदेश जगामध्ये घेऊन जाणारे लोक आहे कुठे? अशा लोकांचा तर अभाव आहे. अशा लोकांची आज गरज आहे की हे विचार घेऊन जातील. जसं भगवान बुद्धाचे भिक्षू सगळ्या जगामध्ये पसरले, भगवान बुद्धाचा संदेश घेऊन गेले आणि जपान, चायना, श्रीलंका सगळीकडे पसरले. तशा प्रकारे आज आपल्याला वेदांताचे विचार पसरवायचे आहेत, ऋषींचे विचार पसरवायचे आहे. जे ऋषींनी आपल्याला सत्य दिलेले आहे ते अनमोल सत्य आहे. मनुष्याचे दुःख कायमचे नष्ट करणारे आहे, त्याला संपूर्णपणे तृप्त करणारे आहे, त्याला असीम आनंद देणारे आहे. हे असे सत्य आपल्या शास्त्रामध्ये दडलेले आहे की मनुष्य कायमचा मुक्त होऊ शकतो, सगळ्या दुःखातून मुक्त होऊ शकतो, जन्ममरणातून मुक्त होऊ शकतो, सगळ्या वासना कामनांपासून मुक्त होऊ शकतो आणि आनंदाचा लाभ करून घेऊ शकतो की जो आनंद कायमचा राहणार आहे, तो क्षणिक आनंद नाही, क्षणभंगूर नाही. तर यासाठी आपल्याला माणसं पाहिजे, तशी माणसं आपल्याला तयार करावी लागतील. आज आपण नुसतं पाश्चात्यांचं अनुसरण करतो आणि आपणसुद्धा भोगवादी होण्याचा प्रयत्न करतो. कुठे इतर देशांना आध्यात्मिक बनवणं हे आपलं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, ते न करता आपण त्यांचं अनुसरण करतो आणि पैशाच्या मागे धावतो. बघा, हे असं व्हायला नको. आपण आध्यात्मिक होणं हे महत्त्वाचं आहे.
कारण जगाला याची गरज आहे, जगाला भारताची गरज आहे. जर आपल्याकडेच काही नसेल तर आपण जगाला काय देणार? पहिले आपण तर आध्यात्मिक झालो पाहिजे. पण लोकांची इकडे येण्याची टेंडन्सी कमी झालेली आहे, कारण त्यांना सगळं झकमक दिसते, सगळं चमकणारं दिसते आणि त्यांना वाटते की अमेरिका म्हणजे काय जगामधला स्वर्गच आहे. सगळे तिकडे धावण्याचा प्रयत्न करतात आणि तिकडचे लोक आता त्यांना शांती नाही, ते भारताकडे बघतात, ते भारतामध्ये येतात, हिमालयात जाऊन राहतात. त्यांना याची गरज आहे आणि आपल्याला ते द्यायचं आहे, पण आपण मात्र त्यांच्याच मागे धावत असतो. आपल्याला वाटतं की ते लोक श्रीमंत आहे, आपणही श्रीमंत झालो पाहिजे. तुम्ही कितीही श्रीमंत झालात तरी कधीही तुम्हाला तृप्ती लाभू शकत नाही, हे स्पष्टपणे स्वामीजींनी सांगितलेलं आहे. हा संदेश जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचावा यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यास सिद्ध असलेली माणसे कुठे आहेत? कहाँ है वह इंसान जो करे भारत देश महान, गली गली में खोज निकालो भारत की सच्ची संतान. तर कुठे आहे अशी माणसं? म्हणजे हा संदेश जगामध्ये घेऊन जाण्यासाठी त्यागी लोकांची गरज आहे, ज्याच्या मनामध्ये आध्यात्मिक होण्याची प्रवृत्ती आहे, ज्याला स्वतःला सगळ्या बंधनातून मुक्त व्हायचं आहे, कारण त्याशिवाय तो पूर्ण वेळ देऊ शकत नाही. जोपर्यंत तुमच्या मनामध्ये भोगाची कामना आहे तोपर्यंत तुम्ही आध्यात्मिक होऊ शकत नाही. मी योगही करेल आणि भोगही करेल, दोन्ही गोष्टी होत नाही. जहाँ राम है वहाँ काम नहीं, जहाँ काम है वहाँ राम नहीं. तेव्हा इथे त्यागी संन्याशांची आवश्यकता आहे. ते वैराग्य आपल्यामध्ये आलं पाहिजे, कारण हे जग सगळं नश्वर आहे, दोन दिवसाचं आहे, आज दिसतं उद्या राहणार नाही, सगळं काही जाणार आहे, एक दिवस मरावं लागणार आहे, म्हातारपण येणार आहे. हे त्या सिद्धार्थ गौतमांना कळलं. सिद्धार्थांनी सगळा त्या त्याग केला आणि भगवान बुद्ध झाले. बघा, एक राजकुमार पण सर्वस्वाचा त्याग करून त्यांनी निर्वाणपद प्राप्त केलं आणि तो संदेश जगभर पसरवला. आता राजकुमाराकडे कशाची कमी होती तरी पण ते सगळं सोडू शकले, आणि आपल्याकडे काय आहे? आपण तर भिकारीच आहोत. एक घर घेतलं, एक फ्लॅट घेतला, एक कार घेतली की झालं, आपल्याला वाटतं की आपलं भरपूर झालं. आता ह्या क्षुल्लक गोष्टीचा त्याग आपण करू शकत नाही. म्हणजे ह्या क्षुल्लक गोष्टीला, एखाद्या झोपडीला आपण आसक्त होतो आणि माहिती आहे की कितीही जरी आपण त्याला धरून ठेवलं तरी एक दिवस जाणारच आहे. हे सगळं माहिती असूनसुद्धा आपण डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करतो.
हे जग जळत आहे, त्याला मदत केली पाहिजे, हा विचार तर आपण कधी करतच नाही. आपल्याला वाटतं की ह्या जगाचं आपल्याला काय करायचं आहे, आपण सुरक्षित आहोत, पण एक दिवस तुमच्या घराला पण आग लागणार आहे. जर सगळं जग जळत आहे तर तुमचं घर पण जळणारच आहे. हा विचार कधी केला का? म्हणून स्वामीजी म्हणतात की हे कार्य करण्यासाठी त्यागाची आवश्यकता आहे. त्याग केल्याशिवाय होणार नाही. कारण तुम्ही जर जगावर आसक्त असाल तर तुम्ही लोकांना सांगणार कसं? हे सत्य सांगायचं आहे, त्यासाठी स्वतः आचरण करावं लागेल. आचरण केल्याशिवाय कोणी तुमचं ऐकणार नाही. आपल्याला प्रत्यक्ष अनुभूती घ्यावी लागेल, तेव्हा लोक आपल्या शब्दांवर विश्वास ठेवतील. स्वामीजी अमेरिकेमध्ये गेले, पण त्यांनी सत्य जाणलेलं होतं, म्हणून स्वामीजी अथॉरिटी होते. लोकांना ते दिसत होतं की ह्या माणसाला ही सत्य लाभलेली आहे आणि त्याला जो अनुभव आलेला आहे तोच अनुभव तो आपल्याला सांगतो आहे. तो नुसते काही शास्त्रामधले शब्द सांगत नाही. तेव्हा आपल्याला पहिले आध्यात्मिक अनुभूती करावी लागेल, आत्मसाक्षात्कार करावा लागेल आणि ते करता करता लोकांना मदत पण करावी लागेल. म्हणून इथे त्यागी लोकांची गरज आहे, कारण त्यागाशिवाय ही सत्य लाभत नाही. त्यागे नैके अमृतत्व मानशिव. आपले शास्त्र म्हणतात की त्यागानेच अमृतत्वाची प्राप्ती होते. माझ्या मनामध्ये जर कामना वासना असेल तर ती सत्य जाणून घेणं फार अवघड आहे. म्हणून आपण मनामधून सगळ्या वासना कामना काढून टाकल्या पाहिजे, मनाला पवित्र केलं पाहिजे. मनामध्ये एकच इच्छा पाहिजे की मला आत्मसाक्षात्कार करून घ्यायचं आहे, कारण माझं खरं स्वरूप तेच आहे. आज मी विसरलेलो आहे कारण माझं मन या बाहेरच्या जगाकडे धावत आहे. आनंद आतमध्येच आहे. नाभि में रहते कस्तुरी मृगभागे सब ओर रे, छोड रे झूठे सुख की आशा करनिज अंतर खोज रे. सगळा आनंद आतमध्ये आहे, पण तो कस्तुरी मृग त्याला कस्तुरीचा सुगंध देतो आणि तो आपला बाहेर पळत सुटतो, पण ती कस्तुरी त्याच्याच नाभीमध्ये असते. तो आनंद आपल्यामध्येच आहे, पण आपल्याला वाटतं की तो बाहेर कुठेतरी आहे आणि आपण योग्य ठिकाणी न शोधता ह्या बाहेरच्या जगामध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटी आपल्या ध्येयापासून आपण भरकटतो. आपण ते सत्य जाणून घेत नाही आणि अज्ञानामध्येच आपण प्राण गमावतो आणि पुन्हा पुन्हा या जगामध्ये दुःख भोगायला येतो. बघा, इथे म्हणून स्वामीजी म्हणतात की त्यागी लोकांची आवश्यकता आहे की ज्यांना स्वतःबद्दल काहीच काळजी राहणार नाही, जगाचं कल्याण करणं, कुठेही जाण्याची तयारी दाखवणं, मागे पुढे काहीही बंधनं नसणं, संन्याशाला काही बंधन नसतात, तो कुठेही जाऊ शकतो आणि कोणतेही काम करू शकतो. तर अशा प्रकारचा एक बँड पाहिजे, अशा प्रकारची एक फौज पाहिजे, अशा प्रकारची सेना पाहिजे की ज्या ठिकाणी अशांती आहे, ज्या ठिकाणी भोगवाद आहे, त्या ठिकाणी जाऊन लोकांना शांती देईल, त्यागाचं जीवन जगून दाखवेल, स्वतःच्या आचरणाद्वारे दाखवून देईल लोकांना की कशा प्रकारे आपण जीवन जगलो पाहिजे आणि तुम्ही कशा प्रकारे जीवन जगता आहात. हे तर विनाशाकडे घेऊन जाणारं जीवन आहे, पण आमच्याकडे पण जीवन जगण्याची एक पद्धत आहे की ज्यामुळे तुम्ही शांतीमध्ये जीवन जगू शकता, ह्या जगातही तुम्ही समाधानी राहू शकता आणि नंतर पण तुम्ही समाधानी राहू शकता, नंतर मुक्त होऊ शकता. म्हणून स्वामीजींनी इथे भर दिलेला आहे की त्याग करणारे, ह्या सत्यांचा प्रचार प्रचार करण्यासाठी त्याग करणारे. आज अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये किती आश्रम आहे, शारदा मठ आहे, मुली पण त्याग करतात, त्यांचे पण आश्रम बाहेर देशामध्ये आहे, भारतामध्ये पण आहे. म्हणजे असे लोक त्याग करू शकतात आणि ते लोकांना सांगू शकतात की ज्यांच्यामध्ये तीव्र इच्छा आहे की मला हे जग नको, मला ईश्वरच हवा आहे, असे लोकच बाहेर जाऊन सांगू शकतात. तेव्हा अमेरिकेमध्ये आहे, युरोपमध्ये आहे, कितीतरी आपली केंद्र आहे आणि तिथे या केंद्रांची मागणी खूप आहे. इवन मॉस्कोमध्ये, रशियामध्ये रशियामध्ये एक केंद्र आहे. म्हणजे अशा प्रकारे सगळ्या जगामध्ये आपले केंद्र आहेत. जपान, जर्मनी, सिंगापूर, मलेशिया, सगळीकडे आपले केंद्र आहे आणि ती वाढतच आहे दिवसेंदिवस. म्हणजे जगाला याची गरज आहे. म्हणून स्वामीजी म्हणतात, सत्याच्या प्रसारासाठी असे वीर पुरुष हवे आहेत. ह्या भारताच्या ऋषींची वचनं घेऊन जगामध्ये जाणारे वीर पुरुष, ज्यांनी त्याग केलेला आहे, जे स्वतः प्रयत्न करत आहे, त्यांना वीर म्हटलेलं आहे. ते काही साधारण लोक नाही. सर्वसाधारण माणूस स्वतःपुरता विचार करतो, जगाचं काय होईल याची त्याला पर्वा नसते. पण इथे स्वामीजींनी अशा लोकांना वीर म्हटलं आहे की जे त्यागाची तयारी दाखवतात आणि ही सत्य घेऊन बाहेर जाण्यासाठी ते तयार असतात. अन्यथा जगाचा नाश ओढवेल. म्हणजे जर हे कार्य आपण केलं नाही तर जगाचा विध्वंस होईल, तिसरं महायुद्ध होईल, करोडो लोक मारल्या जातील. आणि आजकाल तर एवढे काही वेपन आहे, एवढे काही बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब, की काही क्षणामध्ये जग नष्ट होऊ शकते, एवढी शक्ती आहे. म्हणून जगाचा विध्वंस होईल, जगाचा नाश होईल. ह्या ध्वंसापासून युरोप आणि अमेरिकेला वाचवायचं असेल तर असे वीर पुरुष हवे आहेत.
अवघे पाश्चात्य आज जणू काही ज्वालामुखीच्या तोंडावर बसले आहे, उद्याच त्याचा स्फोट होऊन त्याचे तुकडे तुकडे उडू शकतील. म्हणजे वरवर सगळं छान दिसते, पण आत आतमध्ये ज्वालामुखी जळत आहे, त्याचा कधीही स्फोट होऊ शकतो आणि स्फोट होऊन विनाश होऊ शकतो. म्हणजे वरवर दिसण्यासाठी शांती आहे, पण आतमध्ये काय आहे? आतमध्ये सगळी भोगवादाची ज्वाला आहे. आता हा जर ज्वालामुखी वर आला तर काय अवस्था होईल? म्हणून पाश्चात्यांनी भारताचे विचार घेतले पाहिजे, त्यांनी आध्यात्मिक होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांना आध्यात्मिक करण्यासाठी भारतानं आपलं योगदान दिलं पाहिजे. त्यासाठीच भारताचा जन्म आहे, त्यासाठीच भगवंत भारताचं रक्षण करतात, कारण हे सत्य भारतामध्येच आहे. आता बघा ना, कुंभमेळ्यामध्ये साठ कोटी लोकांनी स्नान केलं. तुम्हाला जगामध्ये कुठेही एवढा मोठा धार्मिक कार्यक्रम दिसणार नाही. न बोलावता साठ कोटी लोक येऊन त्या गंगेमध्ये स्नान करतात, त्रिवेणीमध्ये स्नान करतात. असं कधी कुठे मी बघितलं आहे का? हे सगळं आपल्या ऋषीमुनींनी सुरू करून दिलेलं आहे, कारण लोकांना हे विचार त्या ठिकाणी गेल्यानंतर मिळावे. गंगा, यमुना, सरस्वती या पवित्र नद्या भारतामध्ये आहे, म्हणजे आपली आस्था आहे. राम राम आहे, कृष्ण आहे, भगवान शिव आहे, विष्णू आहे, हे सगळं भारतामध्ये आहे. तर इथे बघतो आपण की सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, गरीब श्रीमंत सगळे त्या कुंभमेळ्यात जाऊन स्नान करतात आणि करत आहे. म्हणजे बघा कशी आपली संस्कृती आहे. ह्या संस्कृतीच्या माध्यमातून आपलं सगळं आपण सगळं विसरतो. हा टॅमिलियन आहे, या बेंगॉली आहे, या मराठी आहे, सगळं विसरतो आणि सगळ्या देशातल्या कानाकोपऱ्यातून लोकं तिथे जातात स्नान करायला. हे आहे भारताचं वैशिष्ट्य. सगळ्यांना आपण अध्यात्माच्याद्वारे एकत्र करू शकतो. तिथे सगळे जात पात धर्म सगळं विसरून ते येतात. बघा, हे आहे भारताचं वैशिष्ट्य. म्हणून स्वामीजी म्हणतात की जगाचा प्रत्येक कोपरानुकोपरा पाश्चात्यांनी धुंडाळला असूनही त्यांना शांती लाभलेली नाही. सगळ्या जगामध्ये ते गेले, सगळ्या जगावर त्यांनी राज्य केलं, अनेक राज्य जिंकली, खूप भोग केले, तरी पण त्यांना शांती लाभलेली नाही. शांती कुठे बाहेर थोडी आहे काही? सुखाचे आकंठपान करूनही त्यांची तृप्ती झालेली नाही. म्हणजे एवढे सुख उपभोग घेतले, तरीसुद्धा त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही, त्यांचं मन तृप्त झालं नाही, कारण ते तृप्त होतच नाही. मनाला कमीच आहे, जेवढं दिलं तेवढं कमीच आहे, त्याला खूप पाहिजे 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 पाहिजे. तर कशाला पाहिजे? दोन हजार कोटी, पाच हजार कोटी, दहा हजार कोटी रुपये जमा करून काय करणार आहे हा माणूस? शेवटी मेल्यानंतर काय घेऊन जाणार आहे का? पण एवढा भ्रष्टाचार करतो, अनिती करतो, लोकांच्या हिंसा करतो, स्वतः सत्ता पाहिजे, पावर कशासाठी? हे सगळे पैसे तुम्ही जमवलेले आहे, तुम्ही एक दिवस घेऊन जाणार आहात का? सगळं इथेच राहणार आहे. ब्रिटिशही गेले, मोगलही गेले, सगळे गेले, त्यांना सगळ्यांना सोडून जावं लागलं, पण हे सगळं इथेच आहे, ते काही घेऊन गेले नाही. बघा, शेवटी हे इथेच राहणार आहे, आपणच जाणार आहोत हे लोकांना कसं कळत नाही आणि यामध्ये अडकून पडतात. म्हणजे कधीही तृप्ती होत नाही. मनुष्य कितीही श्रीमंत असला तरी त्याची कधीच तृप्ती होत नाही. हे स्वामीजी सांगतात की सुखाचे आकंठपान करूनही त्यांची तृप्ती झालेली नाही. भारताचे आध्यात्मिक विचार पाश्चात्य देशात खोलवर रुजविण्याचे कार्य करण्याची हीच वेळ आहे. तेव्हा भारताचे आध्यात्मिक विचार जगामध्ये खोलवर रुजवण्याचे कार्य करण्याची हीच वेळ आहे. म्हणजे बघा, आज जगाला ह्या विचारांची गरज आहे. म्हणजे हे कार्य करणं किती अर्जंट आहे. हीच वेळ आहे की हे कार्य आपल्याला करावं लागेल, केलंच पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर विनाश ओढवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज ह्या विचारांची जगाला अतिशय गरज आहे आणि हे कार्य आपल्याला करायचे हीच योग्य वेळ आहे. म्हणून त्यामुळे आपलं तर कल्याण होणार आहे, जग पण जगाचं पण रक्षण होणार आहे. म्हणून स्वामीजी आव्हान करत आहे, युवकांना आव्हान करत आहे, तरुणांना आव्हान करत आहे की अरे ह्या भोगाच्या मागे धावून जीवन नष्ट करू नका, सगळ्या गोष्टीचा त्याग करा, हे ऋषींचे विचार घ्या, Vivekanandaचे विचार घ्या, रामकृष्णांचे विचार घ्या, जगामध्ये जाऊन प्रसार करा. अशांति और भोगवाद में डूब रहा संसार, रामकृष्ण की अमृतवाणी केवल एक आधार, यही है साधन यही भजन है, यही है जीवन सार, रामकृष्ण के वाणी का करो घर घर में प्रसार. तर ही वाणी घेऊन भगवंताची, Vivekanandaची वाणी घेऊन घरोघरी जाऊन प्रसार प्रसार करा, कारण सगळं जग अशांती और भोगवाद में डूब रहा संसार. अशांती आणि भोगवादामध्ये सगळा संसार डुबत आहे.
आणि हीच खरी साधना आहे. तुम्हाला हिमालयात जाऊन ध्यान करत बसण्याची गरज नाही. जर भारताला या पाश्चात्य भोगवादाच्या लाटेपासून वाचवायचं असेल तर तुम्हाला अध्यात्माची लाट तयार करावी लागेल आणि अध्यात्माची लाट तुम्हाला जगामध्ये पसरवावी लागेल, तेव्हा तुमचंही रक्षण होईल आणि त्यांचंही रक्षण होईल. नाहीतर स्वामीजींनी आपल्याला वॉर्निंग दिलेली आहे, सगळा विध्वंस होईल, सगळ्या जगाचा विनाश होईल आणि ते जर टाळायचं असेल तर हे कार्य करण्याची हीच वेळ आहे आणि आपण त्या बाबतीत तयार झालो पाहिजे, आपली मानसिक तयारी केली पाहिजे आणि ह्या कार्यासाठी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं पाहिजे, तरच आपलं जीवन खऱ्या अर्थानं सार्थकी लागेल. हे स्वामीजींना या विचाराद्वारे आपल्याला सांगायचं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.